tharalatarmag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कुसुमताई सायलीला धपाटे घालत असतात आणि त्याचवेळी मुलं खूप खुश होऊन मोजायला लागलेली असतात. सर्वजण आता मुलं सायलीला मार खात असताना पाहून आनंद लुटत असतात. त्याचवेळी काका कुसुमला म्हणतात, अगं बास बास, आज काय सायलीचं धिरडं काढणार आहे की काय पाठीचं? तेव्हा काकू म्हणतात, मग काय तर कुसुम. तेव्हा आता कुसुमताई म्हणते, नाही, जेवढा वेळ लागला आहे यायला तेवढे धपाटे तर हिला घातलेच पाहिजेच, असं म्हणून आता परत एकदा कुसुमताई सायलीला धपाटे मारायला लागते. इतक्यातच मुलं मोजत असताना अचानकपणे अर्जुनची तिथे धमाकेदार एंट्री होते आणि अर्जुन कुसुमताईचा हात पकडतो. तेव्हा आता कुसुमताई चकित होऊन तू म्हणते, तर आता तिथे काका काकू मुलं असल्यामुळे ती म्हणायला लागते, तुम्ही जावई बापू तुम्ही केव्हा आलात? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे काय आत्ताच आलो. आणि त्याचवेळी काका म्हणायला लागतात की अरे जावई बापू या या. आणि त्यानंतर अर्जुनचा तिचे पाहुणचाराला सुरुवात होते. तर कुसुमताई अर्जुनला म्हणत असते की तुम्ही इथे तुम्ही इथे कसं काय आलात? तेव्हा आता काका म्हणतात, अगं वेडी आहेस का कुसुम, आज तर सायलीचा वाढदिवस आहे आणि बायकोच्या वाढदिवसाला नवरा येणार नाही का, काहीतरीच काय बोलतेस. आणि ते काका काकूंना म्हणतात की मी नव्या चिवड्याची पुडी आणली होती, आपण तीच आता सोडवूया. आणि त्यानंतर दोघे जण जातात अर्जुनसाठी चिवडा घेऊन येण्यासाठी. तर आता मुलं खूप असतात खुश आणि त्याचवेळी कुसुमताई आता मुलांना पैसे देते आणि म्हणायला लागते, तुम्हाला सायली ताईसाठी चॉकलेट्स घेऊन यायचे होते ना, मग तुम्ही जा आणि घेऊन या. तेव्हा सायली म्हणते, अगं कुसुमताई तू मुलांना बाहेर का पाठवलंस? तेव्हा कुसुमताई म्हणते, अगं असू दे. आणि ते आता अर्जुनला आहोजाहो करायला लागते आणि अर्जुनला जावई बापू या या बसा असं म्हणत त्याच्या पाहुणचाराला सुरुवात करते. आता कुसुमताई एवढं गोड बोलायला शिकली आहे म्हटल्यानंतर अर्जुन सुद्धा आश्चर्यचकित होतो. तर त्यानंतर आता कुसुमताई एवढं छान गोड बोलते म्हटल्यानंतर अर्जुन सुद्धा बसण्यासाठी जातो आणि कुसुमताई त्याला बसायला सांगते. परंतु अर्जुन बसत असताना म्हणते, बसतोस काय, उठ, आणि इथे कशाला आलायस तू, तू काय आमच्या सायलीच्या मागावर असतोस का? त्यावेळी अर्जुन म्हणतो, काय नाही नाही, मी खरं तर तुम्हाला भेटायला आलो आहे कुसुमताई. तेव्हा आता कुसुम म्हणते की मला मला कशाला भेटायला आला आहेस तू? तेव्हा सायली म्हणते की सर खरं कारण सांगा ना, तुम्ही कशाला आला आहात? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय आहे ना, मी इथून जात होतो ना त्यावेळी मला तुमची आठवण आली आणि मला असं वाटलं की कदाचित तुम्हाला सायलीला भेटायचं असेल तर म्हणून आलो मी, बाजूची सीट टिंग टिंग असं आता अर्जुन साई कुसुमला चिडवायला लागतो. ते इतक्यातच आता कुसुमताई म्हणायला लागते, सायली तुझी काही खरी बायको नाहीये, त्यामुळे उगाच तिचा पाठलाग करत असं येत जाऊ नकोस आणि तुझं इथे आम्ही सर्वजण वाढदिवस साजरा करत असताना यायची काय गरज आहे, इथे काय काम आहे तुझं? आता हे वाक्य अचानकपणे काकू आणि काका ऐकतात. तेव्हा काकू काका म्हणतात, इथे जावई बापूंचं काय काम आहे म्हणजे? तेव्हा कुसुम सायली आणि अर्जुन खूपच घाबरलेले असतात, कारण त्यांना वाटतं की आता काकू आणि काकांना त्यांच्यावरती संशय आला आहे. त्यानंतर काकू अर्जुनसाठी चहा घेऊन आलेले असतात आणि कुसुमला म्हणायला लागतात की अगं आम्हाला तर वाटलं की जावई बापांना तूच इथे बोलावून घेतलं आहे सायलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि त्यांच्याशी असं का बोलतेस तू? तेव्हा अर्जुन आता या संधीचा फायदा घेतो आणि कुसुमताईला काका काकूंचा ओरडा बसवण्यासाठी मुद्दा म्हणायला लागतो की तुम्हाला माहिती आहे का काका, आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे आणि इथे मला कुसुमताई आणि सायलीने इन्व्हाइट सुद्धा केलं नाही, परंतु माझ्या लाडक्या बायकोचा वाढदिवस होता ना, त्यामुळे मी आलो. तेव्हा आता काका कुसुमला ओरडायला लागतात आणि म्हणतात की हे काही बरोबर नाही, मान्य आहे की आपण सायलीचा वाढदिवस इथे सा माहेरी साजरा करतो आहोत, म्हणून काय आपण सायलीच्या नवऱ्याला बोलवायचंच नाही असं काही नाही. काकू सुद्धा कुसुमला ओरडायला लागतात आणि म्हणायला लागतात जावयाचा काही मान असतो की नाही. इतक्यातच आता सर्वजण मुलं आनंदाने पळत सायलीसाठी चॉकलेट घेऊन आलेले असतात आणि ते सांगायला लागतात की सायलीताई हे बघ आम्ही तुझ्यासाठी चॉकलेट्स घेऊन आलो आहेत. तेव्हा आता सायली म्हणते तुम्ही तर अर्जुन सरांना पण चॉकलेट दिलं पाहिजे ना. तेव्हा मुलं म्हणतात का? तर सायली सांगते आज यांचाही वाढदिवस आहे. तेव्हा आता आश्चर्यचकित होऊन काकू आणि काका म्हणायला लागतात काय योगायोग आहे, नवरा आणि बायकोचा वाढदिवस एकाच दिवशी. तेव्हा आता मुलं आनंदाने खुश होत हॅपी बर्थडे चिडका बिब्बा म्हणतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो ए काय म्हणताय? तर आता मुलं म्हणतात, मुलं खूप हसायला लागलेले असतात. तेव्हा सायली म्हणते काय हे? तर आता काका सायली आणि अर्जुन दोघांनाही म्हणायला लागतात की तुम्ही दोघांचाही आज वाढदिवस आहे म्हटल्यानंतर आज तुम्ही दोघेही मिळून आता केक कट करा. आणि काका आणि काकू त्या दोघांनाही आग्रह करायला लागलेले असतात. त्याचवेळी अर्जुन फंटॅस्टिक म्हणतो, खूप खुश होतो कारण त्याला सायलीसोबतचे हे क्षण घालवायचे नसतात. आणि त्याचवेळी सायली नको म्हणत असते, परंतु काकू आणि काकांनी आग्रह केल्यामुळे सायलीला त्यांचा शब्द पाळता येत नाही आणि सायली आणि अर्जुन दोघेही एकत्र आता केक कट करतात आणि त्यानंतर अर्जुन स्वतःहूनच सायलीला केक भरवतो. ते पाहून काका आणि काकू खूप खुश होतात. तर त्यानंतर कुसुमताईचा मात्र खूपच जळफळाट होत असतो. कुसुमताईला अर्जुन जे काही सायलीसोबत वागत असतो ते अजिबात आवडतच नसतं. कुसुमताई अर्जुनला विश करायला लागते आणि हॅपी बर्थडे म्हणते. तेव्हा अर्जुनचा हात ती घट्ट पकडून ठेवते, तर अर्जुन कसाबसा तिच्या हातातून हात सोडवून घेतो. त्याचवेळी कुसुमताई म्हणते की जावई बापू खूपच नाजूक आहेत. तेव्हा आता सायलीला हसूच आवरत नसतं. तर आता अर्जुनने घास भरवल्यानंतर सायलीने सुद्धा अर्जुनला घास भरवावा असा काका काकू आग्रह करतात. काका म्हणतात की लग्नात आम्ही तुम्हाला एकमेकांना घास भरवताना पाहिले नव्हतं, इथे तरी पाहू द्यात. त्यामुळे आता सायली सुद्धा अर्जुनला प्रेमाने केक भरवते. तर इकडे आता महिपती प्रिय साक्षीला म्हणायला लागलेला असतो की तुमचं ते काय लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर काहीतरी साजरा करतात ना, तेव्हा साक्षी सांगते की ॲनिव्हर्सरी. तेव्हा महिपत म्हणतो हा आज आपल्याला ॲक्सिडेंटचे ॲनिव्हर्सरी साजरा करायची आहे, कारण प्रतिमा, रविराज आणि प्रिया तन्वीचा ॲक्सिडेंट नागराज आणि महिपतीने घडवून आणलेला असतो आणि त्याचीच अॅनिव्हर्सरी महिपतीला साजरा करायची असते. तेव्हा साक्षी म्हणायला लागते, काय अण्णा, अशी ॲक्सिडेंटची अॅनिव्हर्सरी कोण साजरा करतं? तेव्हा महिपती म्हणायला लागतो की मी साजरा करणार, कारण त्याच्याचमुळे हा सर्व काही डोलारा आता माझ्याकडे एवढा मोठा डोलारा उभा आहे. एवढी सगळी मानवत्ता आणि आप मार्केटमध्ये जी प्रतिष्ठा आहे, जो दबा दबदबा आहे ना, तो या ॲक्सिडेंटमध्ये हे सर्व काही झालं आहे. नागराज सेठमुळे त्या काळात मला इतका पैसा त्याने दिला ना की त्यामुळे हे सर्व काही आता माझ्याकडे असल्याचे आता महिपती सांगायला लागतो. इतक्यात तिथे नागराज आणि प्रियाची एंट्री होते आणि म्हणायला लागतो की माझा पण माझा पण यामुळे खूपच फायदा झाला आहे. आणि नागराज आणि महिपती एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि सर्वजण आता बोलायला लागलेले असतात. आणि नागराज म्हणायला लागतो की हा हे एक ॲक्सिडेंट घडला आणि त्यामुळे माझा खूपच फायदा झाला, तो अगदी तुमचा जसा झाला त्याप्रमाणे, कारण दादा त्या सिच्युएशनमध्ये अडकून होता तोपर्यंत मी दादाचा किती पैसा हडपला आहे ना ते त्याचं त्याला सुद्धा कळणार नाही. आयुष्यभर त्याला मी त्याचा थांगपत्ताच लागू देणार नाही. तेव्हा आता प्रिया नागराजच्या या बोलण्यावरती खूप चिडते आणि म्हणायला लागते, हो त्यावेळी एक पैसा हडपला असेल, परंतु आता काय आहे, भिकारी बनण्याचं एक कठोर सध्या तुमची भिकाऱ्यापेक्षा सुद्धा पुढची लायकी आहे. तेव्हा आता प्रियाचा इतका चिडचिड का होते हे साक्षीला समजत नसतं. साक्षी म्हणायला लागते की हा एक ॲक्सिडेंट आपल्याला खूपच लकी ठरला आहे. ह्या एका ॲक्सिडेंटमुळे आपल्या सर्वांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आहे. परंतु तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे, तू इतकी अस्वस्थ का आहेस? तेव्हा आता प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रिया म्हणते की ॲक्सिडेंट झाला ते नक्की आहे, ती प्रतिमा जिवंत नाही आहे ती पण नक्की आहे, तो रविराज उद्ध्वस्त झाला आहे ते पण खरं आहे, परंतु सायली म्हणजे रविराजची खरी मुलगी अजूनही जिवंत आहे आणि तोच माझा प्रॉब्लेम आहे. कारण ऐनवेळी तिला काही आठवलं तर, आणि मला याची भीती आहे की सायलीला म्हणजे खऱ्या तन्वीला जर सर्व काही अचानकपणे आठवलं तर. तेव्हा आता महिपती म्हणतो की एवढी एवढी चिरकुट होती ती मुलगी, तिला कसं काय आठवणार आहे? तेव्हा प्रिया म्हणते की नाही नाही, किल्लेदार मला म्हणत होता की तू आठवू शकतेस, तसंच जर त्या खऱ्या तन्वीला आठवलं तर तर काय करायचं आहे आप? तेव्हा आता नागराज प्रियाच्या या बोलण्यावरती खूपच रागावतो आणि म्हणायला लागतो, ही सतत काडेपेटीच बसवून घेऊन बसलेले असते मांडवाला आग लावण्यासाठी. जर त्या सायलीला अचानकपणे सर्व काही आठवलं तर तो अर्जुन मलाही फासावर लटकवेल आणि त्यासोबत तुम्ही सुद्धा बाराच्या भावात जाता. तर महिपती नागराजवर चिडतो आणि म्हणायला लागतो की ही या मुलीला कशाला घेऊन आला तिथे, सगळा मूड खराब करून टाकला. तेव्हा आता नागराज महिपती सर्वच जण आता प्रियावरती चिडलेले असतात. प्रिया म्हणते हे खरं होऊ शकतं, हे तुम्हाला अजूनपर्यंत का कळत नाही? तेव्हा आता सर्वां त्या तिघांमध्ये वाद निर्माण झाल्यामुळे साक्षी आता त्या तिघांनाही गप्प करते. तर आता साक्षी प्रियाला म्हणत असते, अगं प्रिया, तुम्ही सर्वजण मिळून का वाद करत आहात? आपण इथे किती छान सेलिब्रेट करण्यासाठी जमलो आहोत. आपलं एक चान्स लकी ठरला आहे आणि त्यामुळे आपण सर्व इतकं मोठे झालो आहोत.
तेव्हा आता प्रिया मनातल्या मनात म्हणते की तुम्हाला याची जाणीवच नाही आहे की पुढे याचा किती मोठा धोका होऊ शकतो, परंतु ही लोक मला आता बुडवल्याशिवाय सोडणारच नाहीत. तर इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही घरी निघालेले असतात कुसुमताईच्या घरून. तर त्याचवेळी अर्जुन सायलीला प्रश्न विचारत असतो. तर अर्जुनला आता सायलीसोबतचे घालवलेले प्रत्येक क्षण आता आठवायला लागलेले असतात. सायलीने भरवलेला केक, त्यानंतर सायलीसोबत कट केलेला केक, त्यानंतर सर्वच काही आठवणी आठवून आता अर्जुन एकटाच हसायला लागलेला असतो. आणि अर्जुन सायलीला असा एक प्रश्न विचारतो की ज्यामुळे आता खूप मोठं वादळ निर्माण होतं आणि सायलीला अचानकपणे तिच्या भूतकाळाची जाणीव होऊन सायलीच खरी तन्वी असल्याचं आता अर्जुनला समजणार असतो. तर आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्हाला एक सांगू का, मी ना मधुभाऊ ज्यावेळेस सुटले ना त्यावेळी तुमच्या दोघींचीही कंप्लेंट करणार आहे. एक तर कुसुमताईची, ते मला त्यांनी अजिबात इन्व्हाइट केले नाही तुमचा बर्थडे असताना, आणि तुम्ही का नाही सांगितलं की तुमचा बर्थडे आहे? आपण मग रात्री सर्वांसोबत मिळून दोघांचाही बर्थडे सेलिब्रेट केला असताना किती छान मजा आली असती. त्याचवेळी सायली म्हणते, सर परंतु माझा हा खरा वाढदिवस कुठे आहे? अर्जुनला समजतच नाही. अर्जुन म्हणतो म्हणजे? तेव्हा सायली म्हणते, आजच्या दिवशी मी मधुभाऊंना सापडले होते आणि आजचा दिवस म्हणूनच मधुभाऊंनी माझा वाढदिवस साजरा करायचं प्रत्येक वर्षी ठरवलं होतं आणि तेव्हापासूनच मधुभाऊ आजच्या दिवशी माझा वाढदिवस साजरा करतात. अगदी त्याचप्रमाणे आम्ही आश्रमात सुद्धा वाढदिवस साजरा केलं. तेव्हा आता अर्जुन अचंबित होतो आणि म्हणायला लागतो, खरंच मधुभाऊ ना खूप ग्रेट आहेत. म्हणजे बघा ना, तुम्ही कोण कुठले हे सर्व काही माहिती नसताना सुद्धा तुम्हा सर्वांना इतकं छान सांभाळलं आहे, इतके छान संस्कार दिले आहेत मधुभाऊंनी, खरंच खरंच खूप ग्रेट आहेत ते. त्याचवेळी अर्जुनचा एका प्रश्नाने आता सायली पूर्णपणे वेडावते आणि भांबावून जाते. त्या अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला एक सांगा की तुम्ही मधुभाऊंना कुठे सापडला आणि केव्हा, म्हणजे काही त्याच्या जुन्या आठवणी असतील ना, काहीतरी मेमोराईज. त्याचवेळी सायलीला अचानकपणे तो ॲक्सिडेंटचा घट घडलेला प्रसंग अचानकपणे आठवायला लागलेला असतो. तो मागून येणारा ट्रक, त्यानंतर तिथे कारच्या मागे बसून खेळणारी एक छोटीशी मुलगी आणि अचानकपणे त्या ट्रकची धडक आता कारला लागते आणि कार खाली कोसळते आणि तिथेच सायली खूप वेड्यासारखी वागायला लागलेली असते. सायली अचानकपणे खूप घाबरून गेलेली असते. सायलीला खूप भीती वाटायला लागलेली असते आणि सायली गाडी थांबवा, गाडी थांबवा, प्लीज गाडी थांबवा असं म्हणायला लागलेली असते. अर्जुन खूपच घाबरतो आणि म्हणायला लागतो की मिसेस सायली तुम्ही ठीक आहात ना? मिसेस सायली काय झालं आहे तुम्हाला? मिसेस सायली, मिसेस सायली असं हाका मारत असताना सायली आता अर्जुनला गाडी थांबवा म्हणत असते, परंतु अर्जुन सायलीला समजावत असतो की आता दोन तीन मिनिटात आपलं घर येणार आहे, तुम्ही असं वेड्यासारखं का वागताय मिसेस सायली, ठीक आहात ना तुम्ही? तेव्हा आता सायली अर्जुनच्या हातातील स्टेअरिंगच पकडते आणि ड्रायव्हिंग अर्जुनला करूच देत नाही. अचानकपणे आता अर्जुनला समजतच नसतं की गाडी कशी चालवावी ते. सायली खूप वेड्यासारखी वागायला लागलेली असते. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली थांबा, तुम्ही एक मिनिट शांत व्हा, मी तुम्हाला समजावतोय ना मिसेस सायली, ऐका तुम्ही, तुम्हाला काय होतंय. परंतु सायली आता खूप वेड्यासारखी वागायला लागलेली असते, खूप जोरजोराने किंचाळायला लागते, खूप रडायला लागते आणि गाडी थांबवा गाडी थांबवा असं म्हणायला लागते. इतक्यातच अर्जुन आता गाडीचा ब्रेक दाबतो आणि गाडी थांबते ती डायरेक्ट घरापाशी येऊन. तेव्हा अर्जुन म्हणतो, डाय सायली सायली डोळे उघडा, बघा घर आलं आहे आपलं, तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही शांत व्हा पहिले आणि पाणी प्या. आणि त्यानंतर अर्जुन आता सायलीला पाणी पिण्यासाठी देतो. सायली पाणी पिते आणि त्यानंतर सायली अर्जुनला काहीच न बोलता तेथून उतरते. सायलीला खूपच घाम फुटलेला असतो, खूप घाबरून गेलेली असते. अर्जुन अचंबित होऊन सायलीकडे तिच्या पाठोमाग जातो. तर सायली ज्यावेळी गार्डनमध्ये आलेली असते त्याचवेळी छोट्या तन्वी आणि अर्जुनचे आवाज तिच्या कानी पडायला लागलेले असतात. सायलीला कळतच नसतं की आपल्यासोबत अचानकपणे काय होतंय. सायली इतकी भयानक किंचाळत असते, गाडी थांबवा प्लीज, गाडी थांबवा, हे सगळं काही थांबवा प्लीज. अर्जुन खूप खूप घाबरून जातो. सायली अचानकपणे वेड्यासारखी वागायला लागलेली असते. अर्जुन म्हणायला लागतो, सायली सायली काय होतंय तुम्हाला, सायली तुम्ही ठीक आहात ना, सायली मला सांगा, सायली सायली असं का वागताय तुम्ही, सायली असं म्हणत असतानाच अर्जुनला काहीच समजत नसतं आता काय करावं ते. इतक्यातच सायली बेशुद्ध पडते. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन सायलीला घरामध्ये घेऊन आलेला असतो. तेव्हा सगळेच जण तिथे जमलेले असतात. अश्विन सुद्धा जा असतो. तेव्हा सायली सर्वांना सांगायला लागलेली असते की आज आजच्या दिवशी मधुभाऊंना मी सापडले होते आणि आजचा दिवस म्हणून मधुभाऊ माझा वाढदिवस दरवर्षी साजरा करतात. आता सायली आणि अर्जुनचा वाढदिवस एकाच दिवशी हा खूप मोठा योगायोग आहे असं कल्पना विमल सर्वांना वाटायला लागलेलं असतं. अश्विन खूप खुश होतो. तेव्हा आता विमल म्हणायला लागते की सायलीचा वाढ सायलीताईंचा वाढदिवस आहे हे माहिती असतं तर आपण सर्वांनी किती छान साजरा केला असता अर्जुन दादा आणि सायली वहिनीचा वाढदिवस. तेव्हा आता अस्मिता म्हणते, सायलीला वाढदिवस म्हणजे आपल्याला वाढदिवस माहीत नाही आहे सायलीचा, हे ठीक आहे, परंतु अर्जुनलाही कसा वाढदिवस माहीत नाही आहे. तेव्हा आता अस्मिताने टाकलेल्या या प्रश्नाच्या जाळ्यात अर्जुन अडकणार की आता वकिली डोकं वापरून तो वेगळं उत्तर देऊन आता सायलीसोबत परत एकदा वाढदिवस साजरा करणार आणि सायलीच आपली खरी तन्वी असल्याचं आता सुभेदारांच्या समोर कसं येणार हे तर येणाऱ्या भागातच.